प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वैद्यकीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट यूजीच्या प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं केलेल्या तक्रारीनंतर केंद्रीय अन्वेषण विभागानं म्हणजेच सीबीआयनं एफआयआर नोंदवून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. या प्रकरणाच्या तपासासाठी सीबीआयनं विशेष पथक तयार केलंय. ही विशेष पथकं पाटणा आणि गोध्रा इथं पाठवली आहे. राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं 5 मे रोजी देशभर आयोजित केलेल्या नीट या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची विनंती शिक्षण मंत्रालयानं सीबीआयला केली आहे. परीक्षेचं पावित्र्य अबाधित राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे. तसंच या प्रकरणात दोषी असणाऱ्यांविरोधात कडक कारवाई केली जाईल, असं शिक्षण मंत्रालयानं म्हटलंय. नीट प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाचे धागेदोरे लातूरपर्यंत पोहोचल्याचं उघड झालंय. नांदेडच्या विशेष तपास पथकानं संजय जाधव आणि जलील उमरखा पठाण या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना अटक केली आहे. तसंच इरन्ना कोनगलवार आणि दिल्लीतील गंगाधर नावाचा एक जण अशा चौघांवर लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे यांच्या नेतृत्वाखाली स्थापित विशेष पथकाद्वारे पुढील तपास केला जातोय. नीट यूजी परीक्षेत अतिरिक्त गुण मिळालेल्या सर्व 1563 विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा काल घेण्यात आली. ज्या विद्यार्थ्यांनी फेरपरीक्षा दिलेली नाही त्यांचे अतिरिक्त गुणांविना मिळालेले गुण अंतिम म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या अधिवेशनादरम्यान नवनिर्वाचित सदस्यांना हंगामी अध्यक्ष भाजपाचे ज्येष्ठ खासदार भर्तृहरी महताब हे सदस्यत्वाची शपथ देणार आहे. 3 जुलैपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात लोकसभा अध्यक्षपदासाठी परवा अर्थात 26 जून रोजी निवडणूक होणार आहे. राज्यसभेच्या अधिवेशनाला 27 तारखेपासून सुरुवात होणार आहे. पहिल्यांदा नव्या संसदेत खासदारांचा शपथविधी होणार असून आजचा दिवस लोकशाहीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते अधिवेशन सुरू होण्यापूर्वी संसदेच्या बाहेर संबोधित करत होते. 18व्या लोकसभेत युवा सांसदांची संख्याबळ चांगलं आहे, असं ते म्हणाले. देशाच्या जनतेनं तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी आभार मानले. आपल्या तिसऱ्या कार्यकाळात 3 पट अधिक प्रयत्न करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज भंडारा जिल्हा दौऱ्यावर येत असून दुपारी 12:30 वाजता वैनगंगा नदीच्या काठावरती जलपर्यटनाच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर ते रेल्वे ग्राउंड, खात रोड, भंडारा विधानसभा मतदारसंघातील 547 कोटींच्या विविध विकास कामांचं देखील भूमिपूजन करतील. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर 8 फेरीच्या गट 1 मध्ये गुणांकानुसार पहिल्या स्थानावर असलेल्या भारताचा आज ऑस्ट्रेलियासोबत सामना होणार आहे. सेंट ल्युसिया इथं होणारा हा सामना भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.